आपली मेंढरा आलेली आहेत हो का आपली आई. हो कसं कापत्यात आता बघा.
आता या बोब्या चांगल्या खायला चवीस लागतात, वाईस तळल्या ना चवदार लागतात.
हम्म
म्हणजे कसलं कालवण असलं तरी माणूस बोब्याच्या ह्याच्यात खात या.
आपल्या चुलीला मस्त जाळ लागलाय. बोंबलात वाईज पाणी बी टाकले आत्ताच नाही का, असं पाणी बिणी टाकून ते व्हायचं आटोस तर ठेवायचं. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपल्या आईच्या आग्रा खातर त्या दिवशी आई काय म्हणत होती, कसला जम्बो झालाय, लय केस वाढल्यात, कारण का आता बरेच दिवस झाले केस कापली नव्हती. आणि आज फायनली आपली हो का अशी केस बिस कापले हो का, केस बिस कापून आलोय मित्रांनो. आईन दादा मेंढर घेऊन गेल्या तिकडं वर. दादांचा काय फोन लागला नाही, त्यामुळं मी चुकून आलो इकडं. तर आता आपली मेंढरं बिंढरं येतील तिकून, तेव्हा मी मेंढराकडे जाईल. मग तिथनं मोरम मेंढराचं कुठं मेंढरं बिंढरं नेतोय ते संपूर्ण वातावरण तुम्हाला पाहायला भेटेल. चला तर मग आपली मेंढरं आलेली आहेत हो का आपली आई. आई गेली ते सकाळ धरून मेंढराक. ही सगळी मेंढरं दादा मागच्या हाणायला आहेत. वरनं मेंढरं येवस्तोर म्हणजे मी मेंढरा परिशी येवस्तोर आपलं दादा मागं हाणाय होतं. आणि आता मोहरा आई बोलवाय होती. आणि मी मेंढरापाशी आल्यावर दादांनी कसा डाव केला बघा. दादा लगेच पुढे गेले आणि मला मागं लागलं. मागं कसं असतं मित्रांनो, इकडे गेले हाना, तिकडे गेले हाना, पळालं कुठं हाना, मोहर म्हणजे मोहरच चालायचं. त्यामुळं दादा लगेच पुढे गेले. मेंढरं चालल्या ते. आणि हे बघा रस्त्याला कापत्यात या. हो कसं कापत्यात आता बघा. सगळी मेंढरं पळतच गेली पाण्यावर. हो का, हे मागं राहिल्या ते थोडी. पण मित्रांनो मेंढरं आज एवढी तान्याल्या आहे ना, आपली मेंढरं ना दादांनी अडीच वाजता तर वरच अडवलेली तिकडं वर दर्याच्या साईडला. आणि तिथनं मग इथं यायला किती आहे, दोन अडीच किलोमीटर आहे. म्हणजे आपल्या जवळजवळ आता तीन वाजून गेल्या ते. त्यामुळं मेंढरांचा टायमिंग असतो एक दीड किंवा दोन, लय तर लय दोन. पण आज मेंढरांना उशीर झाल्यामुळं ना एवढी ताणलेले अख्खी पळत गेले ते तिथे. कशी काय दादा लय ताणले ते आज उशीर झाल्यामुळं.
ताण ते ना. हा ना, उशीर बी झाला ना, आज खाल्लं जरा नासकं तुसकं जरा, त्यामुळं पा ताण.
हम्म हो का,
चालू कर आपल्याला पाणी पियाय.
आपली मेंढरा आल्या ते कांद्याच्या पातीत मित्रांनो. हे आपलं कांद्याच्या पातीचं वावर. पाणी बिणी पेली आणि मग तिथं चारून मग वाड्यात बी त्यांना वाईट चरायला आज आहे का नाही काय माहिती, पण बघू. जरी नसलं चराय तरी तांबाट्याचा पाला साला आहे, तांबाटी तांबाटी खाल्ल्या ते त्यांनी. आणि हो का ह्याच्यात लय गवात बिवात लय मस्त काम झालंय.
तर मित्रांनो आपल्याला ना दिवसभराची मोबाईलला चार्जिंग नव्हती नाही का. दुपारी मी डायरेक्ट मित्रांनो सकाळ धरणं मोबाईलचा यूज केला होता आणि त्यामुळे चार्जिंग नव्हती, त्यामुळे मेंढराकोडची काही एवढी शूटिंग घेता नाही आली. पण आता आपलं स्वयंपाक मित्रांनो आता संध्याकाळचा एका दादांची आपल्याला भरपूर कमेंट असते, तो स्वयंपाकाचा मोठा व्हिडिओ बनव, मोठा व्हिडिओ बनव. तर दादा आज तुमच्यासाठी खास आपला स्वयंपाकाचा व्हिडिओ मोठा होणार आहे, म्हणजे आपलं स्टार्टिंगपासून शेवटपर्यंत सगळं स्वयंपाकाचा व्हिडिओ शूट होणार आहे. तर त्या तुम्हाला पाहायचा आहे. चला, आपल्या आईने बराच स्वयंपाक बनवलेला आहे आणि म्हणजे नाही का भाकरी बिकरी बनवल्या ते. अजून कालवान हे आपल्या बोब्या चाललीत आहे मस्तपैकी. आज तर मित्रांनो मला वाटते पिवळ्या पिवळ्याच बोब्या राहिल्या ते, पहिल्या रंगीबेरंगी असायच्या.
आज नुसत्या पिवळ्याच आहे.
हा हा पण ह्या बी भारी लागतील. बोबे बनवायचे चालले.
आता या बोब्या चांगल्या खायला चवीस लागत्यात, वाईस तळल्या ना चवदार लागत्यात.
हम्म
म्हणजे कसलं कालवण असलं तरी माणूस बोब्याच्या ह्याच्यात खात या.
हम्म
म्हणून व्हायचं आपलं सकाळचं तर काय आम्हाला टाइम मिळत नाही, आपलं यंदाळचं निवांत बकऱ्यामुळं सकाळचा उशीर होतोय, लय भरपूर काम असतं.
हम्म काम सकाळचं भरपूर काम असतं.
मग कवा बोब्या तळावून कवा काय उरकाव, परत बकऱ्या क इकडं तिकडं ना अडचण आहे, ती बकरी काय उभी राहत नाही माणसाला, वाईच हाणू लागाय जायचं.
हम्म
परत सकाळचं लय गारट आहे यंदा, यंदा अख्ख्या दिवाळीपासनं गार गार तर काय सुसा नाही गारट्याने,
हा सकाळचं तर मित्रांनो सकाळी आपण ना पहाटे झोपत उठलो ना तेव्हापासून जे आपल्या आईला काम असतं ते आत्तापर्यंत, आत्ता बी झोपल्यानंतरच आता बी काम चालू आहे आईचं नाही का. आपण तरी मित्रांनो नाही का थोडंफार आराम करतो असं तसं, पण आईला भरपूर काम असतं. आणि संध्याकाळचं निवांत टायमिंग, सकाळचं कुठं पाणी आण, कुठं आंघोळीला पाणी तापव, कुठं गोड्यांना सोडायचा, गोड्यांना बांधायचा, असं आईला भरपूर काम असतं. त्यामुळं आई संध्याकाळी सकाळचं आईला काय आपल्याला गोडधोड खायला घालता येत नाही, म्हणजे घालती पण असे बोब्या बिब्या. मग संध्याकाळचं निवांत चविष्ट दिवसभर दमून आलेल्या माणसांसाठी आपली आई हो का असं बोब्या बिब्या घेते तळून. आपल्या बोब्या तळून झाल्या एवढ्या. आणि मागच्या वेळेस आपल्या दादांना जरा बोब्या कमी पडलेल्या, कमी पडल्यामुळं आपली आई हो का आता चांगलं बुगलं गज भरू भरू बोब्या तयार करते. जाळ बघा, लाकडं बिकडं एकदम भारी येते या साईडची. वा हम्म पहिला नाही तर नुसतं मग व्हिडिओ मध्ये दूर दूर मलाच मित्रांनो ते बराबर वाटत नव्हतं.
दुर्वत नाही का काय नाही. नाही ती काय होतं कुजलेली लाकडं असल्यावर दूर होतं नवाट लाग, म्हणजे पावसात बिवसात त्यांनी पाऊस घेतलेला आणि तिकडं काय एवढं सरपण नव्हतं, नुसती कुजलेली लाकडं.
हा
पण आता लांब न बी कुडून आणावं, पुढं गेलं तरी तसंच.
आपलं बोंबील सगळं मोडून झालं तर या ठिकाणी. आणि आपले
आणि ते पिठाचं पाण्याने धुतलं ना वाशाला लागत नाही, म्हणून बाजरीच्या पिठाच्या पाण्याने धुते आम्ही.
लोक म्हणतील काय आहे पांढरं पांढरं, पण बाजरीच्या पिठाच्या पाण्याने धुतल्यावरच लागत नाही.
हम्म चविष्ट लागतो.
हम्म चवदार लागतं बाजरीनी कालवण, पण बाजरीचं पीठ टाकून करतो आम्ही, चांगलंच लागतं सगळं. आम्ही उन्हाळ्या पावसाळ्या बाजरीच खातोय ना. हे बोंबील कढईत टाकून घेते. चांगलं वाईट बोब्याचं तेल आहे थोडस, तर आता चांगलंच कोरडं करायला.
तर मित्रांनो काय खरं नाही राव, आज आपल्यासोबत ना लय मोठा प्रॉब्लेम झालाय आणि तो प्रॉब्लेम तुम्ही व्हिडिओत ऐकलाच असेल. जसा व्हिडिओ चालू केलाय त्याच्या आधीपासून साऊंड चालू आहे, आताच बंद होईल मगच बंद होईल वाट बघतोय. साऊंड तर काय बंद व्हाय नाही, तुम्हाला आवाज येतोय का नाही हे सुद्धा मला काय कळत नाही. तरी बी मी व्हिडिओ बनवतोय नाही का, त्याचं ते मध्येच आवाज येतोय, पण मी जेवढा बी माझा आवाज तुम्हाला जाण्याचा जेवढा प्रयत्न करतोय ना, असं म्हणजे जोरात बोलतोय, पण त्यातून बी काय सांगता येणार नाही का. बोंबील चांगलं तळायचं चाललंय. बोंबील बघा कसलं लाल तळले ते, एक नंबर मित्रांनो. अजून बी आई तळूनच घेते त्यांना. जेवढं बोंबील तळल ना तेवढं खायला चविष्ट का नाही काय हो का.
हा, म्हणजे असं वशाळ बिशाळ लागत नाही ना.
हम्म आणि खाऊ वाटते आत परत परत असं तसं. थोडं जरी वशाळ लागलं तरी मग माणसाचं मन उदासतं,
हा, वाईच आता कोथमीर टाकून घ्यायची व ती कोथमीर म्हणून टाकायची.
नसल्यावर तर काही इलाजच नाही.
नसल्यावर आम्ही करतोय आपलं तसंच. कुठून आणायची कोथमीर रानच्या पसाऱ्याला. कोथमीर टाकून झाले.
आता मसाला हो का कसं काय आपला मसाला दोन चमचे टाकला की कालवण झणझणीत.
पण आता काय नाही, पण पावसाचं काय आहे आपलं, मग आम्ही नुसतं मसाला आणि वाईट पीठ टाकतो.
हम्म
पावसाचं काय वाटण एवढं होत नाही, असलं उघडीत तरच वाटतो.
हे असंच की बोंबलात वाईज पाणी बी टाकले आत्ताच नाही का, असं पाणी बिणी टाकून ते व्हायचं आटोस तर ठेवायचं, झाली बोंबलाची चटणी. आपली आई देते आता जेवण वाढून हो का. आई दूर कमी कर ना, दूर येतोय व्हिडिओत. हां हो का, हे लाकूडाचा धूर येतोय, त्याच्यावर पाणी टाक. हो का ते कसं आता तर जास्त दूर होईल तेव्हा पाणी ओतल्यावर. हो का हो का हो का
आणि तुझा मोबाईल कुठे रे?
आपलं जेवण वाढायचं चाललंय हो का. बोंबलाची चटणी
पाण्यात.
ठेव माझं ताट इथं. हे माझं ताट आलेलं आहे. आपलं जेवणाचं ताट आलेलं आहे. या ठिकाणी बघा बोंबलाची चटणी, ही बाजरीची भाकर, हे आपलं बारकं घम्याला भर बॉब्या, इकडं आपला सकाळचा वाटाणा. दादांनी बी घेतले जेवाय. दादा चटणी कशी लागते?
एकदम मस्त.
मस्त लागते ना?
हम्म.
दादा आपलं बघा, दादांना दिले वाढून हो का जेवणाचं ताट दादांचं. आणि आई आपली, आई तू कधी करणार जेवण?
करायचे की मला बी.
हा हा लगेच सगळी संगच.
सगळी संगत जेवायची.
आता मी पहिलं जेवण घेतो आणि मग जेवल्यानंतर तुमच्यासोबत बोलतो मित्रांनो. तर मित्रांनो आपलं जेवण बिवण आत्ताच मस्तपैकी झालेलं आहे आणि बसलोय वायच गप्पा हाणीत. आता आम्ही ज्या गप्पा हाणल्या आमच्या घरातल्या गप्पा तर मला नाही दाखवता आल्या, पण जेवण बिवण मस्त झालंय आणि आता आपल्याला जाऊन एक व्हिडिओ व्हिडिओ एडिटिंग करायचं आहे. तर आजचा हा आपला ब्लॉग कसं काय वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul thombare यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.